महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजयंती महाराष्ट्रभर मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अनेक ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवत शिवजयंती साजरी करण्यात आली आहे. नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव या ठिकाणी देखील बालाजी फाउंडेशन यांच्याकडनं शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सामाजिक उपक्रम म्हणून या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी बालाजी देडगावचे सरपंच चंद्रकांत पाटील मुंगसे, पावन गणपती मित्रमंडळ व पावन गणपती मित्रमंडळाचे सर्व सदस्य, बालाजी फाउंडेशनचे सर्व सदस्य, हरिभक्तपरायण सुखदेव महाराज मुंगसे यांच्या हस्ते 100 झाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवर मेजर राज ठाणगे, मेजर शिवाजी पठाडे, दत्ता पाटील मुंगसे, अशोक मुंगसे, संभाजी मुंगसे, गणेश आवटी, शिवाजी उबाळे, गहिनीनाथ पठाडे, भाऊसाहेब पाटील मुंगसे, अभिमन्यू मुंगसे, कृष्णा कसरे, मुरलीधर दहातोंडे सर, रामभाऊ गायके यांच्या समवेत ग्रामस्थ उपस्थित होते. खऱ्या अर्थानं बालाजी फाउंडेशन हे गेल्या अनेक वर्षांपासून वृक्षारोपणाचं काम करत आहे आणि वृक्ष संवर्धन करत पर्यावरण वाचवा हा संदेश ते देत आहेत. याच अनुषंगानं शिवजयंतीच्या दिवशी देखील बालाजी फाउंडेशनच्या वतीनं बालाजी देडगाव येथील पावन गणपती मंदिर या परिसरामध्ये 100 वृक्ष लागवड करण्यात आली आहे. Bureau report, Ahilyanagar.